नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C किंवा U P S C तुम्हाला जर द्यायची असेल तर एम पी एस सीमध्ये दोन ऑप्शनल पेपर निवडावे लागतात, जे की कंपल्सरी आहे. तुम्ही एका सब्जेक्ट एक सब्जेक्ट निवडायचा, त्या एका सब्जेक्टचे दोन पेपर असतात, प्रत्येकी अडीचशे मार्काला असतात. ही चॉईस आहे तुम्हाला. आणि एम पी एस सीमध्ये पेपर देत असताना तुम्हाला हा Optional Subject एकतर मराठीत किंवा एकतर इंग्लिशमध्ये दोन्ही पेपर एकाच लँग्वेजमध्ये लिहावे लागतात. एम पी एस सीने ऑप्शनल पेपर संदर्भात तसे वेगवेगळे गाईडलाईन दिलेले आहेत, त्या गाईडलाईन पण आपण बघणार आहोत. आणि एम पी एस सीच्या वेबसाईटला त्यांनी ऑप्शनलचे सब्जेक्ट दिले आहेत, त्या सब्जेक्टला त्यांनी लँग्वेज पण दिली आहे. काही सब्जेक्टला मराठीत तर मराठीतच लिहावं लागतं, काही सब्जेक्टला त्यांनी इंग्लिश सांगितलं तर इंग्लिशतच लिहावं लागतं. मात्र काही सब्जेक्टला दोन्ही ऑप्शन ठेवले, मराठी किंवा इंग्लिश, तुम्ही दोघांपैकी एक चॉईस करू शकता. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया हे ऑप्शनल पेपर जो असतो त्यांचा पॅटर्न कसा असतो, त्यानंतर एकूण किती आणि कोणते प्रश्न असणार आणि किती मार्क्ससाठी हे प्रश्न विचारले जातात. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर तुमच्या मनात काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून पुढचे येणारे अपडेट तुम्हाला माहिती पडतील. आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी Ignite Academy तुमच्यासाठी राज्यसेवेची बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात अवेलेबल केली आहे. पूर्व आणि मुख्य दोघांचा सिलेबस तुम्हाला ह्या बॅचमध्ये शिकवला जाणार आहे. ही बॅच तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये अवेलेबल आहे. ऑफलाईनमध्ये तुम्हाला पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर ह्या तीन लोकेशनला ऑफलाईन अवेलेबल आहे, मात्र ऑनलाईन तुम्ही कुठूनही बघू शकता. सो ऑनलाईनच्या बॅचचं डिटेल्स तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही ह्या नंबरला कॉल करू शकता. ह्या नंबर तुमच्यासाठीच आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर दिला, त्या नंबरला आपण कॉल करू शकता. त्यानंतर महत्त्वाचं, आत्तापर्यंत जेवढे व्हिडिओ घेतलेत तुम्ही बघितले नसाल, तुम्ही नवीन असाल तर ते व्हिडिओ बघून घ्या. पाठीमागे मी तुम्हाला बघा हा आठ जुलैचा व्हिडिओ ज्यामध्ये जी एस आणि एस एचा पेपर पॅटर्न कसा असतो सांगितलेला आहे. भाषा विषय जो क्वालिफाईंग आहे त्याचे पेपर कसे असतात ते पण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पहिल्या प्रयत्नात M P S C pass करण्यासाठीचे महत्त्वाचे मुद्दे मी सांगितलेले आहे. दोन हजार पंचवीसची जाहिरात कशी आली ती जाहिरात एक्सप्लेन केलेली आहे. Optional Subject कसा निवडावा, forest service details, A C S T ह्या पदाबद्दलचं डिटेल्स, आर टी ओ पदाबद्दल डिटेल्स, नायब तहसीलदार, शिक्षणाधिकारी ह्या पदाबद्दल डिटेल्स सांगितलं आहे. आणि बदलत्या या सिलेबसनुसार, पॅटर्ननुसार एम पी एस सीचा नवीन दोन हजार पंचवीसच्या धोरणानुसार कोश पेपर पॅटर्न कसा असणार पूर्व, मुख्य आणि मुलाखतीचा तो पण मी सांगितला आहे. आणि अपकमिंग हे व्हिडिओ येणार बघा, Optional Subject कोणकोणते अवेलेबल आहे, रायटिंग स्किल कसं डेव्हलप करावं, बुक लिस्ट कोणती आहे, कागदपत्रे कोणते लागतात, प्रोफाईल कसं बनवावं, अपकमिंग जाहिराती, त्यातली महत्त्वाचे मुद्दे सगळे जर बघायचे असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, अपडेट तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे नक्की पोहोचेल. चला आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. मुख्य परीक्षा पेपर पॅटर्न तुम्ही याआधी माझा व्हिडिओ झालाय तो बघितला असेल तर तुम्हाला मुख्यला नऊ पेपर आहे, नऊ पैकी दोन पेपर जे असतात, दोन पेपर हे तुम्हाला लँग्वेजचे आहे आणि सात पेपर जे आहे तुम्हाला हे स्कोरिंग, हे लँग्वेजचे प्लस काय हे क्वालिफाईंग आहे आणि सात पेपर स्कोरिंगचे आहे. ह्या सात पेपरमध्ये पाच पेपर हे कंपल्सरी सगळ्यांना आहे, दोन क्वेश्चन पेपर मात्र हे ऑप्शनल आहे, तुम्ही ऑप्शन निवडू शकता. ह्या पाच पेपरमध्ये एक एसे रायटिंगचा पेपर आहे आणि चार जी एसचे पेपर आहे, हे कंपल्सरी आहे. मात्र हे दोन पेपर ऑप्शनलचे आहेत, त्याच्यावरतीच मी तुमच्याशी आज बोलणार आहे. हे जे दोन पेपर आहेत शेवटचे दोन, इथे कोणताही एक सब्जेक्ट तुम्ही निवडू शकता. त्या एका सब्जेक्टचे दोन पेपर असतात, ऑप्शन क्रमांक वन, क्रमांक टू, प्रत्येकी अडीचशे पाचशे मार्काचा ऑप्शनल आहे. प्रत्येक विषयाचा पदवी लेव्हलपर्यंत तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. आणि इथे माध्यम जे आहे ना, तुम्ही जो ऑप्शनल निवडता त्या ऑप्शनलवरती डिपेंड आहे की कोणत्या माध्यमामध्ये तो पेपर तुम्ही लिहू शकणार आहात. तीन तास प्रत्येक वेळ असतो, एकाच दिवशी दोन्ही पेपर होतात, कंपल्सरी आहे आणि डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचे असणार आहे. ओके, सो आता बघूया आपण यातला पहिला पेपर, <clears throat> आठ आणि नऊ नंबरचा पेपर आपण त्याला म्हणतो. बघा इथे आठवा आणि नववा हे दोन्ही पेपरचा पॅटर्न कसा आहे. Optional subject question paper structure, three हवरचा वेळ असतो, अडीचशे मार्कांसाठी आहे. Medium Marathi oblique English as provided in syllabus. सिलेबसवर जर गेलात तुम्ही तिथे प्रोव्हाइड केलेला आहे. सो पुढचा व्हिडिओ मी बनवणार आहे, प्रत्येक विषयानुसार कोणतं मीडियम आहे ते पुढच्या व्हिडिओत तुम्हाला मी सांगतो. टाईप काय, डिस्क्रिप्टिव्ह आहे. आता यामध्ये बघा नीट लक्ष द्या, प्रश्नपत्रिकेतील विशेष सूचना, प्रश्नांची उत्तरं लिहिण्यापूर्वी खालील सूचना काळजीपूर्वक वाचा. हे चार मुद्दे बघूया आपण. प्रश्नपत्रिकेत एकूण आठ प्रश्न असून दोन विभागात विभागलेले आहेत, त्यापैकी पाच प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. म्हणजे ऑप्शनमध्ये आठ प्रश्न असतात, पैकी पाच प्रश्न सोडावे लागतात आणि आठ प्रश्न दोन भागामध्ये म्हणजे चार चार प्रश्नाचे असे दोन विभागात ते विभागलेले आहेत. प्रश्न क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक पाच अनिवार्य आहे. म्हणजे पहिल्या भागातला पहिल्या नंबरचा प्रश्न आणि दुसऱ्या भागातला पहिला म्हणजेच पाचवा नंबरचा क्वेश्चन हा काय कंपल्सरी सोडवायचाच आहे. त्यानंतर उर्वरित प्रश्नांपैकी तीन प्रश्न सोडवणे अनिवार्य असून त्यापैकी प्रत्येक विभागातील किमान एक प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. मग आता दोन प्रश्न सोडवले, राहिले तीन, मग हे तीन कुठले असावे? ह्या तीन मध्ये एक इथला आणि दोन इथले किंवा व्हाईस वर्सा, दोन इकडचा एक इथला, ह्या दो हे कंपल्सरी आहे. म्हणजे एक तरी याच्यातला, एक तरी याच्यातला, एक तरी पाहिजेच पाहिजे. म्हणजे एक तर एक पेपर इकडचा, दोन इकडचे किंवा दोन इकडचं एक तिकडचा, असे तुम्हाला पाच क्वेश्चन सोडवायचे आहेत. प्रत्येक प्रश्न उपप्रश्नाचे गुण त्याच्या समोर दर्शवण्यात आलेले आहे. तुम्हाला मी चार्ट दाखवेल तेव्हा अजून क्लिअर होऊन जाईल. बघा पुढे घेऊन जातो. पुढचा मुद्दा आहे, अर्जात दावा केल्याप्रमाणे आणि प्रवेशपत्रावरती दर्शवल्याप्रमाणे तुम्ही जे माध्यम निवडलेलं आहे त्या माध्यमामध्येच क्वेश्चन पेपर लिहिणं गरजेचं आहे, अन्यथा मार्क मिळणार नाही. पाचवं, जेथे पर्याय दिलेले असतील तेथे अनुक्रमे तुम्हाला सपोज पर्याय दिलेला आहे प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक चार आहे, त्यामध्ये चार पर्याय ए बी सी आणि डी आणि एनी टू सांगितलंय, कोणतेही दोन सोडवा. तर सोडवताना तुम्हाला अपेक्षित जे आहे तेच पहिले सोडवा, हा ए आणि हा डी सोडवला तुम्ही, तर हे दोघांचं तुम्ही सोडवताना चारही सोडवले, मग पहिले जे सोडवले असतील ना दोघं त्यांचाच विचार केला जाईल, डायरेक्ट चारचा विचार केला जाणार नाही किंवा चारही चेक केले जाणार नाही, पहिले दोन फक्त चेक केले जातील. एनी टू सांगितलं ना, मग कोणते दोन तुम्ही चूज करून निवडा.
तेच लिहा, बाकीच्या अवांतर लिहित बसू नका असं त्यांनी या मुद्द्यामध्ये सांगितलं. बाकीच्या उत्तरांकडे दुर्लक्ष केलं जाईल. प्लस त्यांनी सांगितलंय की तिथेच लिहा. हा चौथा नंबरचा प्रश्न, फॉर एक्झाम्पल दोन लिहायचे, तुम्ही एक लिहिलं, नंतर दोन पानं सोडले, दोन पानावर काही वेगळे प्रश्न सोडवले आणि परत क्वेश्चन नंबर फोर मधला डी तुम्ही सोडत बसला तर त्याचे मार्क तुम्हाला मिळतील का? नाही मिळणार. म्हणजे एकाच ठिकाणी त्या प्रश्नाला संपवून टाका, पुढे घेऊन जाऊ नका. विसरले म्हणून पुढे लिहिलं चालणार नाही, त्याचे मार्क पकडले जाणार नाही. उमेदवारांनी प्रश्नांच्या सर्व उपप्रश्नांची एकत्रित उत्तरे सोडवणे अपेक्षित आहे. जर एखादा प्रश्नाचा उपप्रश्न इतरत्र सोडवल्यास काही प्रश्न सोडवल्यानंतर किंवा दुसऱ्या इतर प्रश्नांचा प्रयत्न केल्यानंतर अशा प्रकारे नंतरचे उपप्रश्न मूल्यांकनासाठी दुर्लक्षित केले जातील, तेच मी तुम्हाला इथे सांगितलंय. त्यानंतर प्रश्नात शब्द मर्यादा दर्शवल्या असल्याने ती लक्षात घ्या. दीडशे शब्द, अडीचशे शब्द, तेवढ्या शब्दात लिहायचं आहे, जास्त पण नाही कमी पण नाही, अन्यथा मार्क कमी होतात. उत्तर पुस्तिकेतील कोणतेही पान किंवा पानाचा भाग रिकामा अथवा कोरा ठेवला असेल तर ते स्पष्टपणे रद्द करणे, काट मारणे आवश्यक आहे, ज्याला असा काट मारणं आवश्यक असतं. एखाद्या प्रश्न उत्तर लिहिलं पण तुम्हाला ते अपेक्षित नाही, ते चेक करावा, त्याचे मार्क द्यावा, तर असं कट मारून टाका. एखादं पान ब्लँक सुटलं त्याला कट मारून टाका. त्यानंतर अन्यथा नमूद केले नसेल तर सांकेतिक चिन्ह मानके यांना नेहमीचा प्रमाणित अर्थ असेल, आवश्यक असल्यास योग्य डेटा गृहीत धरावं तसे स्पष्टपणे नमूद करा. आवश्यक असेल तेथे नकाशा आकृतीचे रेखांकन स्पष्ट असणे आवश्यक आहे. ऑप्शन मध्ये तुम्ही सपोज जॉग्राफी घेतला तर मॅप काढावा लागतो तुम्हाला, जिथे आकृतीची गरज आहे तिथे आकृती नकाशा काढणं गरजेचं असणार आहे. आता ही टीप फार महत्वाची आहे बघा. टीप काय सांगते, राज्यसेवा मुख्य परीक्षेतील भूगोल या विषयाच्या वैकल्पिक पेपरमध्ये नकाशावर आधारित प्रश्नांसाठी उमेदवारांना आउटलाईन स्टेन्सिल वापरण्यास मुभा असेल. तुम्ही आउटलाईनसाठी स्टेन्सिल वापरू शकता. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा मुख्य परीक्षेमधील विद्युत अभियांत्रिकी, यांत्रिकी अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, सांख्यिकी, वाणिज्य व लेखाशास्त्र या वैकल्पिक विषयांच्या पारंपरिक स्वरूपाच्या परीक्षेमध्ये उमेदवारांना scientific non programmable type scientific non programmable type गणक यंत्रांचा वापर करण्याची मुभा असेल. म्हणजे कॅल्क्युलेटर तुम्ही वापरू शकता, पण कोणतं नॉन प्रोग्रामेबल टाईप असेल ते. प्रोग्राम करण्यायोग्य प्रकारच्या गणक यंत्राचा परवानगी दिली जाणार नाही आणि अशा गणक यंत्रांचा वापर उमेदवारांनी अवैध मार्गाचा अवलंब केल्याचे समजले जाईल. परीक्षा कक्षामध्ये अन्य उमेदवारांकडून गणक यंत्र मागण्यास किंवा अदलाबदल करण्यास परवानगी नाही. हे जे विषय आहेत ना, ह्या विषयाला तुम्हाला असं सायंटिफिक कॅल्सी तुम्हाला मिळणार आहे, जो की प्रोग्राम नसणार आहे, प्रोग्रामेबल नसणार आहे, असं तुम्ही वापरू शकता. आता पुढे बघा, आता इथे झालं सुरू ऑप्शनल पेपर. बघा इथे ऑप्शनलचे सब्जेक्ट चालू झाले. इथे आता नीट लक्ष द्या, मी काय तुम्हाला सांगतोय, ऑप्शनलचे हे सब्जेक्ट आहे. मग यामध्ये ऑप्शनल सब्जेक्ट पेपर वन आणि पेपर टू फॉलोइंग सब्जेक्ट, कोणते सब्जेक्ट आहे मग बघा आता नीट लक्ष द्या. Agriculture, animal husbandry and veterinary science, anthropology, chemistry, civil engineering, economics, electrical engineering, mechanical engineering, medical science, philosophy, physics, political science and international relationship, sociology, statistics, public administration. And या सगळ्या पेपरला पेपर वन आणि टू, या सगळ्या पेपरचे पेपर वन पेपर टू ची स्ट्रॅटेजी अशी असणार आहे. आणि त्याच्याबरोबरच for optional paper second of following subject, म्हणजे कॉमर्स अँड अकाउंटन्सीचा हा सेकंड पेपर जो आहे, फर्स्ट पेपर सेकंड पेपर जो आहे तो असा असणार आहे. मग फर्स्ट पेपर कसा आहे पुढे दिलेला आहे. सो सेकंड पेपर हा आहे आणि ह्या सब्जेक्टचे फर्स्ट आणि सेकंड पेपर कसे असणार आहे आता मी तुम्हाला सांगतो तसा असणार. बघा याप्रमाणे सेक्शन ए मध्ये चार प्रश्न आहेत का? यस आहेत, चार प्रश्न आहेत सेक्शन ए मध्ये. One two mark one two three and four, चार प्रश्न यस आहेत. चारही प्रश्न जर बघितले तर पन्नास पन्नास मार्क बघा इथे पन्नास मार्कांसाठी आहे, हा पण पन्नास मार्कांसाठी आहे, हा पण पन्नास मार्कांचा, हा पण पन्नास मार्कांचा आहे, बरोबर, पन्नास पन्नास. मग क्वेश्चन नंबर ए मध्ये किती ऑप्शन आहे? एक दोन तीन चार पाच, प्रत्येकी दहा दहा मार्काला आहे बघा, दहा दहा मार्काला आहे. आता साधारणतः पाठीमागचे तुम्ही जर बघितले क्वेश्चन पेपर जीएस चे तर साधारणतः दोन मार्कांसाठी तीस शब्द लिहावे लागतात. दोन मार्कांसाठी, दोन मार्कांसाठी तीस आहे तर दहा साठी किती असेल बरं? म्हणजे दोन मार्कांसाठी तुम्हाला तीस, इथे मी जस्ट मेन्शन करतो, दोन मार्कांसाठी तुम्हाला तीस शब्द लिहावे लागतात. मग याच्या पाच पट केले तर तुम्हाला पाच पट म्हणजे दहा झाले, तर साधारणतः दीडशे शब्दांमध्ये तुम्हाला इथे आन्सर लिहिणं अपेक्षित असणार आहे दहा दहा मार्कासाठी. वीस वीस मार्कासाठी तुम्हाला अडीचशे किंवा तीनशे, वीस वीस मार्कासाठी म्हणजे याच्या तीस शब्दाला दीडशे आहे, दहा दीडशे तीनशे शब्द, बरोबर आहे. दहाला दहा मार्कांसाठी हे मार्क आहेत आणि हे काय शब्द आहेत. मग साहजिक आहे वीस शब्द जर असेल तर तीनशे शब्द, वीस मार्कांसाठी तीनशे शब्द असतील. आता ऍक्च्युअल क्वेश्चन पेपर आल्यावर कळेल आपल्याला, पण आता तुम्हाला जस्ट आयडिया देतो की एवढ्या शब्दात लिहावं लागतं ते. तुम्ही याचा नीट अभ्यास करा. पुढचा व्हिडिओ मी याच्यावर डिटेल बनवतो मी की एका प्रश्नासाठी किती शब्द लिहिणं अपेक्षित आहे. बघा क्वेश्चन नंबर टू यामध्ये तीन ऑप्शन दिलेले त्यांनी आणि प्रत्येकी वीस वीस आणि दहा मार्कांसाठी आहे. क्वेश्चन नंबर थ्री सुद्धा ॲज it is आहे, वीस वीस दहा, आणि क्वेश्चन नंबर फोर सुद्धा ॲज it is तीन क्वेश्चन आहे, वीस वीस दहा साठी असणार आहे. आता हा झाला सेक्शन वन. सेक्शन टू कसा आहे? सेक्शन टू बघा, सेक्शन टू म्हणजे बी, त्यामध्ये पण सेम पाच प्रश्न आहेत, दहा दहा मार्कांसाठी आहे म्हणजे पन्नास मार्कांसाठी आहे. क्वेश्चन सिक्स मध्ये सेम परत तोच पॅटर्न वीस वीस दहा म्हणजे पन्नास मार्कांसाठी आहे. Question number seven, question number eight same आहे, वीस वीस दहा मार्कांसाठी, असं पन्नास पन्नास. म्हणजे सेक्शन ए दोनशे मार्काचा, सेक्शन बी दोनशे मार्काचा. पण तुम्हाला सोडवताना म्हणजे टोटल क्वेश्चन आठ आहे, बरोबर आहे. टोटल क्वेश्चन किती आहे दिलेले? आठ आहे. प्रत्येकी किती मार्काला आहे? पन्नास, म्हणजे चारशे मार्कांची क्वेश्चन दिलेले आहे तुम्हाला, पैकी आठशे सोडवायचे म्हणजे पाचच क्वेश्चन सोडवायचे, पाच क्वेश्चन पन्नास मार्कांसाठी अडीचशे मार्कांचा हा पेपर असणार आहे. पेपर वन पेपर टू दोन्ही सारखाच आहे, जे तुम्हाला सब्जेक्ट दिले मी ते. आता यामध्ये मी परत क्लिअर करतो, काय क्लिअर करतो की तुम्हाला कंपल्सरी पेपर कोणता याच्यामध्ये, कंपल्सरी प्रश्न कोणता याच्यामध्ये, आता मी तुम्हाला मेन्शन करतो बघा. यामध्ये तुम्हाला हा कंपल्सरी आहे, बरोबर, क्वेश्चन नंबर वन. त्यानंतर तुम्हाला इथे सुद्धा क्वेश्चन नंबर फाईव्ह जो आहे ना हा कंपल्सरी आहे, कंपल्सरी, बरोबर आहे. मग राहिले किती प्रश्न? तीन प्रश्न बाकी आहे, तीन प्रश्न बाकी आहे. मग त्याच्यामध्ये पण तुम्हाला एक प्रश्न कंपल्सरी आहे, म्हणजे तुम्हाला सेक्शन ए आणि सेक्शन बी ठेवला आहे, तर इथून क्वेश्चन नंबर एक कंपल्सरी, इथून क्वेश्चन नंबर एक, कोणताही एनी वन, काय म्हणूया याला मग आपण एनी वन. आता राहिलेला एनी वन ना, एनी वन, इथे सुद्धा काय एनी वन, बरोबर आहे. मग आता एनी वन एनी वन कोणताही घ्या, जसं की याच्यामधला तुम्ही ह्या तिघांपैकी एक कोणताही घ्या, एक तर हा ऑप्शन घ्या, हा घ्या किंवा हा घ्या. इथे सुद्धा तुम्हाला याच्यापैकी एक सोडवायचा आहे. ओके, सोडवा. आता सोडवताना लक्षात काय घ्यायचं माहिती आहे तुम्हाला, असं नाही करता येणार तुम्ही पहिले प्रश्न क्रमांक एक सोडवला मग प्रश्न क्रमांक पाचवा सोडवला, असं चालणार नाही. तुम्हाला आधीच क्वेश्चन पेपर हातात आल्याला डिसाईड करावं लागेल मला कोणते प्रश्न सोडवायचे आहे आणि सिक्वेन्स सोडवावं लागतील तुम्हाला. फॉर एक्झाम्पल आता हे, हे समजून घेऊया, एनी वन राहिला एकच क्वेश्चनचा प्रॉब्लेम आता, म्हणजे हे हा एक प्रश्न कोणता सोडवायचा आहे. जसं की पहिले पहिला पाचवा फायनल झाला, पहिल्या सेक्शन मधला एक फायनल झाला, पहिला दुसऱ्या सेक्शन मधला एक फायनल झाला. आता तुम्हाला एक प्रश्न कोणताही घ्यायचा आहे, फॉर एक्झाम्पल याच्यातला घ्या किंवा त्याच्यातला घ्या. याचाच अर्थ तुम्हाला काय करायचं आहे, एक पहिला ऑप्शन तुम्हाला असा क्लिअर होतो, कंपल्सरी एक आणि पाच झाला, एक आणि पाच झाला तुमचा, हे तीन प्रश्नांचा आपण काढतोय, एक पहिला आणि पाचवा हा झाला कंपल्सरी. मग तीन प्रश्नांसाठी एक तर तुम्हाला सेक्शन ए मधनं एक प्रश्न आणि सेक्शन बी मधनं दोन प्रश्न सोडावे लागतील, किंवा उलट सेक्शन ए मधनं दोन प्रश्न, सेक्शन बी मधनं एक प्रश्न सोडावा लागेल. असे पाच प्रश्न तुम्हाला फायनल करायचे. कळतंय की मी काय सांगतोय? आता याच्यामध्ये थोडंसं मी तुम्हाला ऍड करतो. यामध्ये फॉर एक्झाम्पल मी आता फायनल करतो, मी फायनल करतो, काय फायनल करतोय लक्ष द्या इकडे. आता मी सपोज पहिला आणि याच्यातला तिसरा सोडवायचा फायनल केला, त्यानंतर इकडे मी पाचवा, इथे सातवा आणि आठवा फायनल केला. हे प्रश्न माझे फायनल झाले आता की याचे उत्तर मला लिहिता येतात. मग लिहिताना कसं लिहिणार तुम्ही? लिहिताना बघा, पहिले हा प्रश्न सोडवाल, नंतर हा, नंतर हा, नंतर हा, नंतर हा आणि नंतर हा. अशा प्रकारे तुम्हाला हे पाच प्रश्न सोडवायचे आहेत. चौथा नाही हा, अशा प्रकारे तुम्हाला हे पाच प्रश्न सोडवायचे आहे अशा सिक्वेन्स. समजलं? आता जाऊया पुढचा एक अजून सेक्शन, त्यांनी ऑप्शनल पेपरचे नाव दिले बघा, question paper structure for optional paper one and two साठीचा कोणते विषय? बॉटनी आहे, जिओग्राफी आहे, जिओलॉजी आहे, हिस्ट्री आहे, मॅनेजमेंट आहे, मराठी लिटरेचर आहे, मॅथमॅटिक्स आहे, सायकोलॉजी आहे, झुलॉजी आणि लॉ. हे दहा आणि पहिले पंधरा दिले बघा इथे, इथे हे पंधरा, हे दहा, पंधरा दहा पंचवीस आणि एक ॲड ऑनचा हा जो आहे बघा कॉमर्स अँड अकाउंटन्सीचा पहिला पेपर याप्रमाणे असेल. मगाशी मी दुसरा पेपर दाखवला, इथे पहिला पेपर आहे. कसा असेल मग बघा या पॅटर्नने, सेम पॅटर्न आहे. पाच प्रश्न पन्नास मार्काला, तीन प्रश्न. आता इथे तीन प्रश्न कसे आहेत बघा, वीस पंधरा पंधरा, बरोबर आहे. पहिले कसे होते वीस वीस दहा होते, मात्र यामध्ये वीस पंधरा पंधरा ह्या जे सब्जेक्ट आहे, हे जे सब्जेक्ट तुम्हाला दाखवले ह्या सब्जेक्टमध्ये प्रश्न असे विचारले जाणार, वीस पंधरा पंधरा आहे, लक्षात घ्या. पहिले वीस वीस दहा होते, हे इथे सुद्धा वीस पंधरा पंधरा, पन्नास मार्काला. इथे सुद्धा वीस पंधरा पंधरा पन्नास मार्कांसाठी बघा as it is. Section two सुद्धा ॲज it is आहे. तुम्हाला इथे पन्नास मार्काला पाच प्रश्न आहे, बाकी सगळे तुमचे पन्नास पन्नास मार्काला ॲज it is आहे. वीस पंधरा पंधरा वीस पंधरा पंधरा नुसार आहे. इथे सुद्धा तुम्हाला सेम फॉर्मॅट लागू आहे. तुम्ही एनी फाईव्ह सोडवायचे, पहिला आणि पाचवा कंपल्सरी असेल, दोघांमधला अजून एक एक कंपल्सरी असेल आणि कुठलाही एक कुठलाही सोडू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळे टॉपिक कंप्लीट करायचे आहे. सो अशा पद्धतीने ऑप्शनलचा पॅटर्न असणार आहे. यात तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अजून एक महत्त्वाची बातमी, तुम्हाला Ignite Academy राज्यसेवेची बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात अवेलेबल आहे. पूर्व आणि मुख्य दोघांचा सिलेबस तुम्हाला एकत्र आहे. ऑफलाईन बॅच पण अवेलेबल आहे, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरला अवेलेबल आहे. सो तुम्हाला जर अपेक्षित असेल तर लगेच जॉईन करा. ही ऑफर होती पण ही ऑफर आता संपलेली आहे. सो तुम्ही जॉईन करण्यासाठी Ignite Academyचं ॲप डाउनलोड करू शकता, डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.